साताऱ्यातील सर्वात मोठा जल्लोषी दहीहंडी सोहळा अंकुश बाबा कदम युवा फाउंडेशन यांच्या वतीने रंगणार भव्य दहीहंडी महोत्सव आणि आपण या दहीहंडी सोहळ्याची जय्यत तयारी पाहतोय. जावलीच्या आकाशात उंच माठ आणि जनसमुदायांचा उसळणारा उत्साह येतोय जावलीकरांच्या भेटीला. अंकुश बाबा कदम युवा फाउंडेशन यांच्या वतीने आयोजित केलेल्या दहीहंडी उत्सवात याच दहीहंडीचं मुख्य आकर्षण म्हणजे तुमच्या मनाला मोहून टाकणारी लयबद्ध नृत्याची जादू साकारणारी प्रसिद्ध नृत्यांगना माधुरी उतीकर यांच्या नृत्याने आणि हास्याने पेटणार जावलीचा रंगमंच. यामध्ये महिला गोविंदा पथकांचा दमदार डाव, एकतेचा अद्वितीय संगम आणि बक्षिसांची लयलूट. उंच माठ, उंच उत्साह, गोविंदा आला रे आला, जावलीकर तयार व्हा. परंपरा, जल्लोष आणि एकतेच्या अविस्मरणीय पर्वाचा साक्षीदार होण्यासाठी.
चा कार्यक्रम गेल्या वर्षापासून अंकुशबाबाच्या माध्यमातून चालू झालेला आहे. तर हा एवढा मोठा कार्यक्रम दहीहंडीचा प्रथमच म्हणजे गेल्या वर्षापासून चालू झाला आहे. तर ह्या दहीहंडीमुळं विभागातली, तालुक्यातली बरीचशी लोक एकत्र येतात आणि एकत्र येत असताना अंकुशबाबाच्या माध्यमातून काय ह्या जावलीकरांना बराचसा म्हणजे जावलीकरांना बराचसा अंकुशबाबांनी प्रोत्साहन दिलेलं आहे आणि ह्या जावली विभागाचा आणि त्याचप्रमाणे मेढा दक्षिण विभागाचा बराचसा कायापालट अंकुशबाबाच्या माध्यमातून करण्यात येत आहे.
नमस्कार, मी सायली बबन सपकाळ, गाव माते बुद्रुक, कॉलेज ऑफ फार्मसी मेढाची विद्यार्थिनी. सातारा जिल्ह्यातील सर्वात मोठी दहीहंडी श्री अंकुश बाबा कदम फाउंडेशन यांनी आयोजित केलेली आहे. या दहीहंडीमध्ये पुरुषांबरोबरच महिलांना समान मान देऊन त्यांची सर्वात मोठी दहीहंडी प्रथमच आयोजित करण्यात आलेली आहे. तरी सातारा जिल्ह्यातील सर्व महिला संघांनी आणि दहीहंडी पथकांनी या दहीहंडी कार्यक्रमामध्ये मोठ्यात मोठा सहभाग देऊन कार्यक्रमाला सहकार्य करावे आणि अंकुश बाबा कदम फाउंडेशन सातारा यांनी ही दहीहंडी आयोजित केली, त्याबद्दल मी समस्त मुलींच्या वतीने आणि महिलांच्या वतीने आपले आभार मानते. Thank you.